ठाण्यातील साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त Kalicharan Maharaj यांनी उपस्थिती लावली आहे. ठाण्यातील साईबाबा नगर येथील साक्षात्कारी साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त कालीचरण महाराजांच्या हस्ते साईबाबा मंदिराचे कलशपूजन सोहळा पार पडला. साईबाबा मुसलमान होते या प्रचार प्रसाराला बळी न पडता साईबाबांची भक्ती करावी. साईबाबा कट्टर हिंदू होते याचं मी प्रमाण दिलेलं आहे. जन्म आणि कर्माने साईबाबा हिंदू होते. हिंदू संस्कार आणि परंपरेत साईबाबांचा जन्म झाला. सर्व हिंदूंनी या षडयंत्राला बळी न पडता कट्टर हिंदू राहून साईबाबांची भक्ती करावी आणि जगाचा उद्धार करावा.
सगळ्या हिंदूंनी साईबाबा मुसलमान होते ह्या प्रचार प्रसाराला बळी न पडता साईबाबांची भक्ती करावी. साईबाबा कट्टर हिंदू होते याचे मी प्रमाण दिलेले आहेत माझ्या या व्हिडिओमध्ये. जन्मानी आणि कर्मानी साईबाबा हिंदू होते. हिंदू संस्कृतीतच, हिंदू धर्मातच साईबाबांचा जन्म झालेला आहे, याचे मी प्रमाण दिलेले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये. सगळ्या हिंदूंनी त्या षडयंत्राला बळी न पडता कट्टर हिंदू राहून साईबाबांची भक्ती करावी आणि स्वतःचा उद्धार करून घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आपले जितकेही महान पुरुष आहेत ज्यांनी हिंदुत्वाचं रक्षण केलं, त्या लोकांचा जे लोक अपमान करतील त्यांची सगळ्या हिंदूंनी मुडक्या छाटल्या पाहिजे आणि काली मातेला त्याची माळ घातली पाहिजे. अशा लोकांना हाच दंड आहे जो हिंदूंच्या महापुरुषांचा अपमान करत असते. खास करून ज्या लोकांना आत्महत्या करण्याची हौस आलेली आहे त्यांनी स्वतःचं जीवनाचं सार्थक करत अशा लोकांच्या मुंडक्या उतरवा आणि मग जीव द्या स्वतःचा. याच्यातच हिंदूंचं कल्याण आहे. नुसतं जीव देऊन स्वतःच्या जीवनाचं सार्थक होणार नाही, तर अशा लोकांचे बळी घेऊन स्वतः मरणे, फासावर लटकणे हे कितीतरी पटीनं श्रेयस्कर आहे.